Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती निमित्त बापू फाऊंडेशन राळेगाव च्या वतीने नगर पंचायतच्या प्रांगणात विद्यार्थी प्रश्न मंजुषा व महात्मा गांधी यांच्या स्वप्नातील भारत व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न. राळेगाव येथे 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती निमित्त बापू फाऊंडेशन राळेगावच्या वतीने नगर पंचायतच्या प्रांगणात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जीवनावर विद्यार्थी प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली होती. त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच वक्ते श्रीयुत निरंजन टकले, ज्येष्ठ पत्रकार, गांधी विचारत यांचे सायंकाळी 6 वाजता गांधी यांच्या स्वप्नातील भारत या विषयावर व्याख्यानाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वसंत पुरके, माजी शिक्षणमंत्री रमेशराव माकोडे, अरविंद वाढोणकर, जिल्हाध्यक्ष OB sale, सौ ॲडव्होकेट सीमाताई तेलंगे, प्रदीप ठुने, अध्यक्ष राळेगाव शहर काँग्रेस कमिटी, जानराव गिरी, उपनगराध्यक्ष नगरपालिका राळेगाव, रवींद्र शेराम, नगराध्यक्ष नगरपालिका राळेगाव, अंकुश मुनेश्वर, प्रकाश पोपट, सीमाताई तेलंगे, माजी जिल्हा परिषद सदस्या, ॲडव्होकेट किशोर मांडवकर, ॲडव्होकेट वैभव पंडित, सौ गायत्रीताई नावाडे, सौ ज्योशना राऊत, सदस्या नगरपालिका राळेगाव, किरण कुमरे, शेषांत केंढे, राजूभाऊ दुधपोळे, अंकित कटारिया, गजानन पाल व इतर राळेगाव तालुका शहर काँग्रेस कमिटीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
पुरुषी अहंकाराची इमेज प्रोजेक्ट केली गेली, जी सोपी उत्तरं सांगायला लागली की 56 इंच का सीना है, लाल आंख दिखाएंगे, एक के बदले 10 सिर काट के लाएंगे, 100 दिन में काला धन लेके आएंगे, वगैरे वगैरे वगैरे. आपण सगळ्यांनी ते ऐकलंय, भोगलंय. आणि लोकांनी त्या फेमिनिन व्हॅल्यू, स्त्रीत्वाची मूल्य सर्व बदनाम झालेली असल्यामुळे लोक या आक्रमक पुरुषी प्रकाराकडे आकर्षित झाले. बायका सुद्धा आकर्षित झाल्या, कारण भारतातल्या बायकांना शतकानुशतके उर्मटपणा, डॉमिनन्स, ॲरोगंट माणूस, उद्धट वागणूक याची इतकी सवय झालेली आहे की त्यांना ते आता आवडीचं झालंय. म्हणजे त्यांना डॉमिनेशन करणारा माणूस आवडायला लागतो, उर्मटपणाने बोलणारा माणूस आवडायला लागतो की पुरुष असावा तर असा, असंच असं काहीतरी भ्रम झालाय आणि त्यांनी त्याला निवडलं. आता या मस्क्युलिनिटीला जर का पराभूत करायचं असेल तर याच स्त्रीत्वाच्या मूल्यांचा वारंवार आग्रह धरायचा, हेच एकमेव त्याच्यावरचं काम आहे. आणि मग मी माझ्या आजोबांची डायरी वाचत होतो. आजोबांना माझ्या डायरी लिहायची सवय होती आणि म्हणजे त्यांचा जन्म 1882चा, त्यांचं निधन झालं 1986 साली, 104 वर्षाचे असतात आणि संपूर्ण स्वातंत्र्य संग्राम बघितलेला.
काँग्रेसच्या स्थापनेच्या 3 वर्ष आधी त्यांचा जन्म झाला होता, त्यामुळे पूर्ण तो स्वातंत्र्य आंदोलनाचा इतिहास त्यांना माहिती. आणि ही डायरी लिहायची सवय, तर मी आपली ती डायरी वाचत होतो. एका ठिकाणी उल्लेख होता की भारतामध्ये दक्षिण आफ्रिकेहून भारतात परतल्यानंतर आज गांधीजी पहिल्यांदा नाशिकला आले. तर मी आपल्या कुतूहलाने शोधलं गुगलवरती की गांधीजी भारतात कधी परत आले साऊथ आफ्रिकेहून, तर ते 9 जानेवारी 1915ला भारतात परत आले. हे मी वाचत होतो मे 2014ला. त्यामुळे माझ्या हे लक्षात आलं की जानेवारी 2015ला गांधीजी साऊथ आफ्रिकेहून परत येण्याला 100 वर्ष होणार आहेत. आणि मग आल्यानंतर त्यांनी काय केलं हे शोधायला लागलो. मग लक्षात आलं की त्यांना गोखलेंच्या सांगण्यावरून त्यांनी भारतभर ट्रेननी प्रवास केला भारत समजून घेण्यासाठी. मग ते कुतूहल वाढत गेलं. मग मला असं वाटलं की आपण का नाही भारत फिरायचा. एक्झॅक्टली तसंच 100 वर्षानंतर भारत गांधींबद्दल काय विचार करतो, 100 वर्षानंतर भारतातली लोक या स्वातंत्र्य आंदोलनाबद्दल काय विचार करतात, विशेषतः तेव्हा जेव्हा गांधींच्या खुन्याचा कौतुक करणारा पंतप्रधान देशाला झालेला आहे. म्हणून ते शोधणं गरजेचं आहे. कारण मी शोधपत्रकारिता करत होतो आणि शोधपत्रकारिता ही फक्त राजकारण किंवा गुन्ह्यांमध्ये होत नाही, ती कल्चर टू ॲग्रिकल्चर करायला हवी. तर म्हणून मी असं ठरवलं की आपण हे शोधूया. आणि मग मी ते DG Tendulkar नावाचे खूप सुप्रसिद्ध लेखक होऊन गेले, त्यांनी गांधींवरती महात्मा नावाचे 8 खंड लिहिले आहेत. आणि गांधींवरती जी काही 1600-1700 चरित्र प्रसिद्ध जगभरात झाली त्यातलं सर्वात ऑथेंटिक हे समजलं जातं, कारण त्याची प्रस्तावना पंडित नेहरूंनी लिहिली. म्हणून ते 8ही खंड मी वाचले की गांधीजी एक्झॅक्टली कुठल्या मार्गाने फिरले. आणि मग त्यात मार्ग जरी सापडला नाही तरी बऱ्याच अंशी गांधी समजून घेण्यामध्ये त्याची मदत झाली. आज खूप जण म्हणतात की आत्ताही मगाशी माझा परिचय करून देत असताना सांगत होते निर्भीड आहे, निर्भीड आहे. ती ही आली कुठून? म्हणजे प्रत्येकात असते, पण ती कुठेतरी कुठल्या तरी प्रसंगाने कुठल्या तरी प्रकाराने ती जिवंत व्हायला लागते आणि ती त्या माणसामुळे झाली. जी काही मी माझ्याबद्दल निर्भीडता म्हटली जाते, मग ते जज लोयांच्या खुनाबद्दलचा असेल किंवा इतर अनेक गोष्टी आहेत, तर ते केवळ आणि केवळ एका माणसामुळे. आणि ते DG तेंडुलकरांचे 8ही खंड जेव्हा वाचले महात्मा नावाचे, त्यावेळेला ते लक्षात आलं. आणि मग मला तरी मार्ग सापडत नव्हता. मग मी खूप ठिकाणी विचाराचा प्रयत्न केला की एक्झॅक्टली कुठल्या मार्गाने प्रवास केला. कारण असं आहे, गांधीजी भारतात ज्यावेळेला परतले त्यावेळेला बोटीनी भारतामध्ये येणाऱ्या सर्वांना मुंबईमध्ये आज जे येलो गेट म्हटलं जातं माझगाव डॉक्सच्या बाजूला, त्या येलो गेटच्या बंदरापासून लांब समुद्रामध्ये बोटी थांबायच्या आणि मग छोट्या छोट्या नावांनी भारतीय लोकांना बंदरापर्यंत आणलं जायचं. भारतातला इंग्रजांनी अपोलो बंदरवर म्हणजे गेटवे ऑफ इंडियावर उतरू दिलेला पहिला भारतीय माणूस महात्मा गांधी. कारण गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता, बीजी हॉर्निमन यासारखी मोठी मोठी माणसं ही ब्रिटिश गव्हर्नरला जाऊन भेटली आणि त्यांना सांगितलं की यांना अपोलो बंदरला उतरायची परवानगी द्या. आणि ती त्यांनी मान्य केली की गांधीजी ऑलरेडी साऊथ आफ्रिकेमध्ये त्यांचं आंदोलन आणि सत्याग्रह हा धसका इंग्रजांनी घेतलाच होता, त्यामुळे त्यांनी तो सन्मान त्यांना दिला. हे ज्या वेळेला लोक त्यांना रिसीव्ह करायला गेले त्यावेळेला गांधीजी आपल्या काठियावाडी कपड्यांमध्ये बायको बरोबर मुलं बरोबर असे त्या बोटीमधून उतरले. आणि पहिल्यांदा या लोकांना माहीतच नव्हतं की गांधीजी असे आहेत, म्हणजे कारण तोपर्यंत सुटाबुटामधले गांधी बघितले होते. गोखले पण 12 साली भेटले होते, 6 साली भेटले होते गांधीजींना, पण दरवेळेला गांधीजी सुटामध्येच असायचे. पण भारतामध्ये ज्यावेळेला ते आले त्यावेळेला त्या काठियावाडी कपड्यांमध्ये आलेले त्यांना दिसले. आणि पहिला सत्काराचा कार्यक्रम फिरोजशाह मेहतांनी गांधीजींचा घेतला मुंबईमध्ये. आणि त्या फिरोजशाह मेहतांनी घेतलेल्या कार्यक्रमामध्ये कस्तुरबांची ओळख ही wife of the great Gandhi, महान गांधींची पत्नी अशी त्यांची ओळख करून दिली.